नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंची अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या नक्कीच बघायला मिळतील. तर मंडळी, आज तुम्हाला या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही प्रॉपर्टी आहे. मुख्य बाजारपेठ जी आहे देवरुख बाजारपेठ आणि ह्या देवरुख बाजारपेठेपासून फक्त मोजून तीन किलोमीटरच्या अंतरावर, हाकेच्या अंतरावर ही जागा आहे. टोटली सतरा गुंठेची सतरा गुंठेची बिनशेती प्लॉट आहे. पूर्ण प्लॉट सपाट आहे, मातीचा प्लॉट आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही ही प्रॉपर्टी आहे. जागा वाडी वस्तीमध्ये आहे, मुख्य वाडी वस्तीमध्ये आहे. तसेच आजूबाजूला मराठा कुणबी समाजाची वस्ती आहे आणि असा हा पूर्ण सतरा गुंठेचा बिनशेती प्लॉट तुम्हाला पूर्ण वाडी वस्तीमध्ये मिळणार आहे. तर नक्कीच मंडळी या जागेला भेट द्या. या जागेचा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या जागेची अधिकाधिक माहिती या ठिकाणी घेता येऊ शकते. तर मंडळी, ही जागा आहे देवरुख बाजारपेठेपासून फक्त मोजून तीन किलोमीटरच्या अंतरावर असलेली सतरा गुंठेची बिनशेती प्लॉट. तुम्हाला या ठिकाणी ही जागा आज या यूट्यूब चॅनलमार्फत या ठिकाणी बघायला मिळते. तर मंडळी, ही जागा बघा, पूर्ण प्लॉट हा सपाट आहे आणि पूर्ण लेवल प्लॉट आहे. साफसफाई या ठिकाणी केलेली आहे प्लॉटची. माझी ही गाडी दिसते, त्या गाडीच्या त्या साईडला आणि ह्या साईडला म्हणजे दोन्ही साईडला मधून डांबरी रोड गेलेला आहे प्लॉटच्या. आपला प्लॉट हा डांबरी रोडला टचमध्ये आहे. पाण्यासाठी या ठिकाणी बोरवेल खोदलेली आहे, तिला पाणी आहे मोठ्या प्रमाणात, भरपूर पाणी आहे. मेच्या एंडपर्यंत या ठिकाणी पाणी असतं. तसेच ग्रामपंचायत नळ पाणी योजनेचं पाणी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल, कारण या ठिकाणी जलसिंचन योजनेतून या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची सोय केलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची तसेच इतर आपल्याला पाण्याची सोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. कोणतीही अडचण नाही आहे, पाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. तसेच लाईट कनेक्शन या ठिकाणी थ्री फेस लाईट कनेक्शन घेतलेलं आहे, हेवी कनेक्शन घेतलेलं आहे. तसेच टू फेसचं कनेक्शनसुद्धा आहे. तुम्हाला या ठिकाणी व्यावसायिकदृष्ट्या जर एखादा उद्योग करायचा असेल, कमर्शियल ॲक्टिव्हिटीज करायची असेल तर त्यासाठी उपयुक्त अशी ही जागा आहे. या ठिकाणी तुम्ही काजू प्रक्रिया उद्योग करू शकता आणि या ठिकाणी तुम्ही कोंबडी पालन करायचं असेल, कुक्कुट पालन करायचं असेल ते या ठिकाणी करू शकता. अशी ही जागा आहे. तसेच व्यावसायिक तुम्ही काही उद्योग या ठिकाणी करू शकता, कारण देवरुख बाजारपेठ मुख्य बाजारपेठ जी आहे ती हाकेच्या अंतरावर या ठिकाणी आहे. तर मंडळी, अशी ही जागा आहे. कमर्शियल एने प्लॉटिंग असल्यामुळं या ठिकाणी व्यावसायिक दृष्ट्या तुम्ही या ठिकाणी तुमचा कोणताही उद्योग या ठिकाणी करू शकता. तर मंडळी, लाईट कनेक्शन आलेलं आहे, रोड आहे, पाणी अवेलेबल आहे.
अशी ही जागा तुम्हाला या ठिकाणी कमी रेटमध्ये, म्हणजे ही जागा आम्ही या ठिकाणी सतरा गुंठेच्या जागेची किंमत या ठिकाणी आम्ही सतरा लाख रुपये सांगतो आहे. म्हणजे एक लाख रुपये प्रति गुंठा या रेटने ही जागा आम्ही सांगतो आहे. तर जागेच्या किमतीमध्ये थोडंफार क नक्कीच या ठिकाणी निगोशिएबल करून दिलं जाईल. तर मंडळी, किमतीसाठी तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच या जागेची अधिकाधिक माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही या ठिकाणी माझ्याशी व्हॉट्सअप कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा तुम्ही नॉर्मल कॉलसुद्धा या ठिकाणी करून या जागेची माहिती या ठिकाणी घेऊ शकता. तर मंडळी, ही जागा आहे पुणे आणि मुंबईपासून दोनशे ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून ही जागा वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून ही जागा एक सोळा किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच स्टेट हायवेपासून ही जागा पाच किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तर मंडळी, अशी ही मुख्य वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आहे. तुम्ही ह्या ठिकाणी आपल्या फॅमिलीसोबत तुम्ही राहू शकता, आपला टाईम स्पेंड करू शकता. तसेच गावामध्ये जे वातावरण आहे ते शुद्ध वातावरण आहे. या ठिकाणी तुमच्या पन्नाशी नंतरचं जे तुम्हाला आयुष्य जगायचं असेल, गाववस्तीमध्ये जगायचं असेल, एक स्वच्छ आणि शंभर टक्के प्युअर ऑक्सिजनमध्ये तुम्हाला लाईफ जगायचं असेल तर तुम्ही ह्या जागेचा नक्कीच या ठिकाणी विचार करू शकता. म्हणजे रिटायरमेंट लाईफनंतर तुम्ही या जागेचा उपयोग या ठिकाणी करू शकता. तर मंडळी, अशी ही जागा आहे. तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी माझा वेळ या ठिकाणी घेऊन तुम्ही ही जागा बघू शकता. क्लिअर टायटल असलेली अशी ही जमीन आहे, डॉक्युमेंट क्लिअर असलेली जागा आहे. तर मंडळी, अशी ही जागा मिळणं क्वचितच आहे. वाडी वस्तीमध्ये, भर वाडी वस्तीमध्ये ही जागा आहे. पूर्ण सपाट प्लेन प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे आणि मुख्य म्हणजे वाडी वस्तीमध्ये ही जागा आहे. तर मंडळी, ह्या जागेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ सेंड करा, जेणेकरून या जागेची त्या लोकांना गरज आहे. तर मंडळी, या ठिकाणी मी तुमचा सर्वांचा जास्त वेळ न घेता या ठिकाणी सर्वांना धन्यवाद देतो आणि असेच माझे प्रॉपर्टीचे जागेचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईकसुद्धा करायला विसरू नका. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. तसेच मंडळी, ज्या लोकांकडे अजिबात शेत जमीन नाही आहे त्या लोकांना या ठिकाणी मी शेतकरी दाखला कमी रेटमध्ये बनवून देत असतो. तर ज्या लोकांना शेतजमीन विकत घ्यायची अडचण काय असेल तर त्या लोकांना या ठिकाणी शेतकरी दाखल्यासाठी माझ्याशी संपर्क करा, व्हॉट्सअप मेसेज करा शेतकरी दाखला म्हणून. तर तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला आम्ही या ठिकाणी वीस ते एकवीस दिवसामध्ये तुम्हाला शेतकरी बनवून देत असतो. तर नक्कीच मंडळी, पुन्हा भेटूया. Thank you, thank you.